समस्त लाडक्या बहिणींसाठी एक अतिशय अर्जंट तातडीची सूचना आलेली आहे हे जर काम तुम्ही लवकर केलं नाही तर तुम्हाला लाडक्या बहीण योजनेचे पैसे तर मिळणारच नाही पण त्याचबरोबर कुठल्याही सरकारी योजनेच्या सुविधा तुम्हाला घेता येणार नाही जर तुम्हाला पुढचे हप्ते हवे असतील म्हणजेच डिसेंबर जानेवारी फेब्रुवारी कोणतेही हप्ते तुम्हाला पुढचे लागत असतील योजनांचा लाभ मिळवायचा असेल तर लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्वाची गोष्ट ताबडतोब करून घेणं गरजेचं आहे केंद्र सरकारने दिली सूचना तिसऱ्यांदा संधी दिली आता लास्ट डेट आली आहे कोणत्याच योजनेचा लाभ घेता येणार नाही जर हे काम तुम्ही अर्जंट केलं नाही तर कोणतं जे काम आहे जे लाडक्या बहिणींना अर्जंट करायचं आहे कुठे जाऊन करायचं आहे कारण की तुम्हाला घरातल्या प्रत्येक सदस्याला उपस्थित राहून हे काम करायचं आहे जरी सरकार चेंज झालं किंवा आहे तेच सरकार राहिलं महायुतीचं असो किंवा महाविकास आघाडीचं असो तर ज्या पूर्वीपासून चालू असलेल्या योजना असतील किंवा नवीन योजना सुरू होतील जशी महाविकास आघाडीने महालक्ष्मी योजना सुरू करणार आहेत तीन हजार रुपये प्रति महिन्याची किंवा जुन्या योजना असतील त्या जरी लागू राहिल्या तरी केंद्र सरकारकडून आलेली हे सूचना आहे केंद्र सरकार काय का बदलत नाहीये राज्य सरकार बदलू शकतं पण केंद्र सरकार अजून तेच आहे त्यामुळे केंद्र सरकारची ही तातडीची सूचना आहे जी प्रत्येक महिनाला ही करणं गरजेचं आहे अन्यथा कोणत्याच योजनेचा लाभ मिळणार आहे कारण की जर सरकार बदललं तर नवीन फॉर्म भरायला सुरुवात होतील नवीन योजना लागू होतील ला। जुन्या योजनांचे प्रत्येक परत फॉर्म भरावे लागतील तर त्यावेळेस हे कागदपत्र हे डॉक्युमेंट तुम्हाला लागेल आणि त्या डॉक्युमेंटची काग जी गोष्ट आहे ती तुम्हाला करणं अत्यंत गरजेचं असणार आहे त्यामुळेच गर्दी आता वाढणार आहे कारण की हप्ता देखील आता जमा होतोय तर त्यामुळेच लवकरात लवकर तुम्ही हे काम करून घ्या त्याचीच माहिती व्हिडिओमध्ये आज आपण देतो आहोत त्यामुळे व्हिडिओ कृपया स्किप न करता पात्र चॅनल नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा लाडक्या बहिणी योजनेचा लाभ मिळवायचा असेल डिसेंबर जानेवारी फेब्रुवारी किंवा पुढचे सर्व हप्ते तुम्हाला मिळवायचे असतील तर अर्जंट तातडीने हे काम करा केंद्र शासनाने केंद्र सरकारने दिली कडक सूचना हे पहा ही सूचना केंद्र सरकार आलेली आहे केंद्र सरकार काय बदलणार नाही आहे पण राज्य सरकार बदलू शकतं महायुतीचे सरकार आहे लाडके मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आपले आहेत बहिणींमध्ये प्रचंड लोकप्रियता वाढलेली आहे किंवा महाविकास आघाडीचं जरी सरकार आलं कोणाच केंद्र सरकारचा नियम आहे राज्यातल्या योजना असो केंद्रातल्या योजना असो योजनांचा लाभ घेण्यासाठी हे काम तुम्हाला अर्जंट करावं लागणार आहे जर पुढचे हप्ते लागत असतील तर तुम्ही तातडीने हे करा आता तुम्ही सगळ्यात आधी समजून घ्या की महायुतीचं जे सरकार आहे महायुती सरकारने त्यांचा जाहीरनामा जाहीर केला तू त्यात काय सांगितलं महाविकास आघाडीने काय सांगितलं आणि या मग कोणत्या योजनेचा लाभ मिळवण्यासाठी तुम्हाला अर्जंट कोणती गोष्ट करायची ती मी सांगणार आहे कारण की फार महत्वाचं आहे आता महाविकास आघाडी जी आहे महाविकास आघाडीने पंचसूत्री जाहीर केली त्यात सांगितलं की महिलांना आम्ही तीन हजार रुपये दर महिन्याला देणार महिला मुलींसाठी मोफत बस प्रवास देणार कुटुंब रक्षण अंतर्गत पंचवीस लाखाचा आरोग्य विमा समानतेची हानी हमी दिले जाणार न्याय गन्ना करणार कृषी समृद्धी योजना अंतर्गत शेतकऱ्यांना तीन लाख रुपयाची कर्जमाफी होणार युवकांना शब्द दिला चार हजारापर्यंत मदत होणार त्याचबरोबर जे महायुतीचं सरकार आहे राज्याचे लाडकी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या सरकारने देखील एक जाहीरनामा वचननामा प्रसिद्ध केला दहा कलमी वचननामा आहे तो देखील अतिशय जबरदस्त आहे ज्यामध्ये महिलांना पंधराशे एकवीसशे एकवीसशे रुपये झाले महिलांना त्या ठिकाणी मोफत आरोग्य विमा त्याचबरोबर पंधरा हजार रुपयाचं जे पेमेंट आहे अशा सेविकांना त्या ठिकाणी देण्यात येत आहे त्याचबरोबर पंचवीस लाख जे युवक आहे त्यांना नोकरी दिली जाणार महिलांची सुरक्षा पंचवीस हजार महिलांना पोलीस दलात नोकरी मिळणार वीज बिलात माफी वीज बिलामध्ये तीस टक्के कपात होणार जबरदस्त शेतकऱ्यांसाठी कर्जमाफी होणार जबरदस्त असा जाहीरनामा महायुती सरकार लाडके मुख्यमंत्री यांच्या माध्यमातून दे देण्यात आलेले आहे दोन्ही सरकारनी महिलांना खुश करण्याचा प्रयत्न केला आहे आता सरकार महायुतीचं येणार की महाविकास आघाडीचं येणार ते मतदार राजाच्या मनावर आहे पण सगळ्यात महत्वाची गोष्ट लाडक्या बहिणींसाठी इथे लक्षात घ्या सरकार कोणाचंही उद्या सरकार तुम्हाला ज्या व्यक्तींचं आवडते त्यांचं तुम्ही निवडून देणारच आहात मला खात्री आहे पण कोणतंही सरकार आलं तर योजना ज्या आहेत तर त्या योजनेचे लाभ तुम्हाला मिळत राहणार आहे महाविकास आघाडी आली तर महालक्ष्मी योजनेचे फॉर्म भरायला सुरुवात होतील आणि त्यावेळेस तुमच्याकडे कागदपत्र मागितलं जाईल ते कागदपत्र असा रेशन कार्ड आता रेशन कार्डच्या संदर्भात केंद्र सरकारची प्रचंड जबरदस्त सूचना आलेली आहे सूचना काय आहे ते समजून घ्या आणि काय काम करायचं आहे तुम्हाला अर्जंट तातडीला लास्ट डेट काय आहे ते मी सांगतो आता पहा राशन कार्डच्या संदर्भात ई केवायसी करणं आता बंधनकारक करण्यात आलेलं आहे तुम्हाला रेशन कार्ड आणि या योजनांचा काय संबंध आहे तर माहितीच असेल तुम्हाला की रेशन कार्ड हे खूप महत्वाचं डॉक्युमेंट आहे मग ते तुमच्याकडे पिवळ्या असू द्या केशरी असू द्या नाहीतर पांढरा असू द्या शिरा पत्रिका जी आहे तिच्यात नावं जर तुमच्या असतील कोणत्याही योजनेसाठी शिधापत्रिका म्हणजे रेशन कार्ड हे अतिशय महत्वाचं डॉक्युमेंट मानलं जातं म्हणजे जुनी योजना असो नाही तर नवी योजना असो पण केंद्र सरकार काय म्हटलंय की याची ई केवायसी करून घ्या ई केवायसी म्हणजे काय की आता यासाठी काय करायचं आहे त्याला एकदा लक्षात घ्या तुम्ही कारण की आता तुमच्याकडे घरा घरात रेशन कार्ड असणारच आहे तुम्ही लाडक्या बहिणीचा लाभ घेताय तुम्ही कुठल्याही श्रमयोगीचा लाभ घेताय तुम्ही संजय गांधीचा लाभ घेताय कि कुठल्याही योजनेचा लाभ घेता किंवा घेणार असाल तर तुमच्यासाठी आनंद एक जबरदस्त तातडीची सूचना अशी आहे की आता काय करायचं आहे तुमची जी शेदापत्रिका आहे किंवा रेशन कार्ड आहे तर ते तुम्हाला घ्यायचं आहे त्यावरची नाव चेक करायची आहेत सगळ्या ते उघडून बघा उघडल्यानंतर त्यात बघा किती कुटुंबाचे नाव म्हणजे किती लोकांचे नाव आहेत तर ती सगळी लोक जे आहेत म्हणजे उदाहरणार्थ एका कुटुंबात चार सदस्य असतील आणि चार सदस्यांचं नाव त्याच्यामध्ये असेल आता उदाहरणार्थ एखादी मुलगी असतील ते, मुल ते लग्न करून जर बाहेर गेले असेल तर तुम्हाला काय करायचं मी पुढे सांगतोच आता काय करायचं हे रेशन कार्ड घेऊन तुम्हाला तुमच्या रास्त धान्य दुकान म्हणजे जे सरकार मान्य राशन वाटप केंद्र आहे तिथे जायचं आहे तिथे ई पॉस मशीन नावाचं एक मशीन आहे त्या मशीनवर तुम्हाला ई केवायसी प्रक्रिया करायची आहे ई केवायसी प्रक्रिया काय करायचं रेशन दुकानात गेलं तर त्या ई पॉस मशीन मध्ये फोर जी ई पॉस मशीन आहे तर त्या मशीनवर प्रत्येक ज्या ज्याचं ज्याचं नाव आहे त्या प्रत्येकाने बोटाचे त्यावर द्यायचे आहे आता हे बोटाचे ठसे दिल्याने काय होईल की सरकारला समजेल की उदाहरणार्थ चार कुटुंबाची नावं आहेत आणि चारही कुटुंब धारक जे आहेत ते हयात आहेत किंवा कधी मुलगी आहेत तर ती दुसरीकडे गेली नाही किंवा तिच्या नावे दुसरं रेशन कार्ड काढले गेलं नाही हे सरकारला समजणार आहे तर असं पुरवठा विभागाकडून सांगण्यात आलं आहे हेची जी लास्ट डेट होती ती पूर्वी ऑगस्ट करण्यात आली होती नंतर एकतीस सप्टेंबर नंतर एकतीस ऑक्टोबर ही करण्यात आली होती आणि आता केंद्र शासनाने तिसरी संधी म्हणजे शेवटची संधी त्या ठिकाणी तुम्हाला दिलेली आहे तर ते म्हणलेलं आहे की एकतीस डिसेंबरच्या आधी तुम्ही हे काम करून घ्यायचं आहे आता तुम्ही म्हणाल एकतीस डिसेंबर तर भरपूर लांब आहे अजून बरेच दिवस आहेत पण लक्षात घ्या सरकार आता पहा वीस नोव्हेंबरला निवडणूक तेवीस नोव्हेंबरला निकाल आणि निकाल जसा लागेल तसं लगेच हे हप्ता वाटपाला सुरुवात होईल सरकार जुनं राहू द्या किंवा नवीन राहू द्या म्हणजे तुम्हाला नवीन फॉर्म भरावं लागेल वाटप सुरुवात होईल तर त्यावेळेस हे कागदपत्र फार महत्वाचं असणार आहे आणि त्यावेळेस कदाचित तुम्हाला ते प्रॉब्लेम येऊ शकतो तर त्यामुळे तातडीनं तुम्ही रेशन दुकानामध्ये जाऊन ई पॉस मशीनद्वारे ही प्रक्रिया आजच करून द्या सोबतच तुमचं गॅस कनेक्शन असेल तर गॅस ई के वाय सी करून द्या आधार कार्डचा आधार अपडेशन करून द्या दहा वर्षा पूर्वी आधार कार्ड असेल अपडेशन करणं अत्यंत गरजेचं आहे पॅन कार्डला मोबाईल नंबर आधार कार्ड जे आहे बँकेला लिंकिंग करून द्या म्हणजे हे जी काम आहेत पेंडिंग पडलेली कामं आहेत ती तुम्ही लगेच वीस तारखेच्या हातच त्या ठिकाणी करून द्या सात ते आठ दिवसाचा अवधी आहे आणि लगेच हप्ता वाटपाला सुरुवात होईल आणि थुर। काय होईल मग त्यावेळेस ज्यावेळेस करायला जाताल बाकीच्या पैसे येतील तुम्हाला येणार नाही आणि मग त्यावेळेस तुम्ही करायला सुरुवात करताल आणि मग त्यावेळेस वेळ निघून गेले असेल जिकडे तिकडे गर्दीच गर्दी जिकडे तिकडे रांगाच रांगा असतील तर त्यामुळे नक्कीच तुम्ही आजच्या आज कारण की एकतीस डिसेंबर लास्ट डेट आहे त्यामुळे आज तर काही कोणी करायला त्या ठिकाणी बसणार नाही त्यामुळे तुम्ही आजच करून घ्या एकदम बघा तुम्ही जाऊन करून घेऊ शकता आणि ज्यामुळे तुम्हाला हप्ता यायला अडचण नाही कोणतेही सरकार आहे हे अतिशय तातडीची सूचना आहे कारण अर्जंट काम आहे ते करून घ्या आणि जास्तीत जास्त महिलांना मैत्रिणीला बहिणींना आईला तुमच्या नातेवाईकांना व्हिडिओ शेअर करायला विसरू नका कारण की गर्दी नंतर वाढणार आहे अशात माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा धन्यवाद